आज भाजपचे शहराध्यक्ष आणि राणा जगजितसिंह पाटील तुळजापूर तालुक्याचे आमदार ज्या सुप्रियाताईंना अर्धवट माहिती आहे म्हणतात, त्यांच्याच मोदी साहेबांनी देशाचे संसद रत्न म्हणून त्यांना पारितोषिक दिलं. त्यांना हे यांना अर्धवट माहिती असलेले ही लोक आमच्या ताईंना काहीतरी अर्धवट माहिती असे सांगतात. त्या आमदार महोदयांना मी सांगू इच्छितो की त्यांच्या काळामध्ये संतोष परमेश्वर नगरसेवक राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्हावर झाले होते. त्यानंतर 2019पर्यंत ते पक्षामध्ये होते. राणा पाटील आमदार हे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यानंतर ते कुठल्याही पक्षाच्या मिटिंगला आलेले नाही. दुसरा मुद्दा, आमचा पक्षाची सभासद नोंदणी, आजीव सभासद, प्राथमिक सभासद 2021-22ला झाली. त्यामध्ये कुठेही मी तालुका अध्यक्ष होतो त्या काळापासून, त्यांची कुठेही आजीव सभासद किंवा प्राथमिक सभासद ही नोंदणी नाही. परंतु हे सन्माननीय आमदार म्हणतात की भाजपमध्ये प्रवेश करायच्या अगोदरपर्यंत ते राष्ट्रवादीमध्ये होते, पवारसाहेबांच्या पक्षामध्ये होते. ताईंना अशी अर्धवट माहिती मिळालेली आहे. त्यांनी सत्य माहिती त्यांच्या पत्राद्वारे दिलेली आहे, परंतु आमदार महोदयाकडेच अपुरी माहिती आहे. आणि हे माहिती मी तालुका अध्यक्ष या पक्षाच्या नात्यानं माझ्याकडे पूर्ण माहिती आहे. त्यांना माहिती पाहिजे असेल तर मी माहिती देतो, परंतु ही चुकीची माहिती दिलेली आहे आणि आमच्या पक्षामध्ये असं कुणीही नाही. आणि त्या काळामध्ये पक्षामध्ये गद्दारी केल्यानंतर आम्ही त्या तत्कालीन जिल्हाध्यक्ष सुरेश बिराजदार यांनी त्या काळामध्ये काही नगरसेवकांना बडतर्फ केलं होतं. ते पेपरची बातमी आजही माझ्याकडे आहे. परंतु चुकीच्या माहिती देऊन जनतेची दिशाभूल करू नये हीच विनंती भाजपचे शहराध्यक्ष व तुळजापूरचे तालुक्याचे आमदार राणा पाटील यांना सूचित करतो.